मध्ये सर्व रेग्युलर विषय सुरू झाले त्याच वेळेस आम्ही आमचा विरोध नोंदवला की जी तुम्ही मीटिंग ही आयोजित केलेली आहे तीच मूलतः बेकायदेशीर आहे कारण तुम्ही मिटिंगच्या बरोबर आम्हाला कोणत्याही प्रकारचं मागच्या मिनिटिंगचं प्रोसिडिंग दिलं नाही वारंवार मागणी करून लेखी तक्रार करून ए आर साहेबांना या सगळ्या गोष्टींची कल्पना देऊ नये आम्हाला आजही प्रोसिडिंग मिळालेली नाही आहे त्याच्यामुळे ही मिटिंगच बेकायदे बेकायदेशीर आहे ही भूमिका आम्ही सुरुवातीला घेतली परंतु नेहमीप्रमाणे अघोरी बहुमत काय म्हणायला लागेल त्याला पाश्वि बहुमत पाश्वि बहुमताच्या जोरावर त्यांनी मिटिंग चालवायची हा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे मिटिंग सुरू झाली पुढचा विषय टप्प्या टप्प्याने सगळ्या मिटिंग्स वाचण्यात आल्या काही आम्ही सूचना सु सुधारणा केल्या त्यात काही गोष्टींना हे दिला पाठिंबा दिला आणि काही गोष्टी ज्या चुकीच्या आहेत त्या विषय आल्यावर आम्ही त्याला विरोध नोंदवला पहिल्यांदा खर्चाचा विषय आला जी अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये जमीन खरेदी झाली ह्या खर्चाचा विषय आला आम्ही त्यांना एकच म्हटलं की बाबा हा जो खर्च तुम्ही केलेला आहे हा कोणत्या मिटिंगमध्ये मंजूर केला आहे तर त्याचं उत्तर असं देण्यात आलं की एकोणतीस नऊ दोन हजार चोवीसला जे खरेदी खत खर्थ किंवा मग जी जागा घ्यायचा ठराव झाला त्याच ठरावाने आम्हाला हे अधिकार भेटलेला आहे त्यावर माऊलीने प्रश्न विचारला तेवीस चार दोन हजार पंचवीसला जर तुम्हाला मिटिंगमध्ये विषय टाकला होता तर तो, तो मग काय विषय टाकला होता जर तुमच्याकडे ऑलरेडी ठरावाचा हे होतं अधिकार होता तर मग तेवीस चारच्या मिटिंगमध्ये हा ठराव का घेतला होता तुम्ही जी मिटिंग बंद झाली किंवा कॅन्सल केली गेली के त्या मिटिंगमध्ये तुम्ही हा विषय का घेतला होता त्यांनी म्हटलं नाही ते, ना ते आम्हाला आहे अधिकार असं टोलवटोली करून तर दिलेलं आहे त्याच्यानंतर स्टॅम्प ड्युटीचा विषय आला त्यांनी बारा एकची परमिशन दाखवली त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता की बाबा अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाची जागा घ्यावी परंतु आम्ही ह्या खरेदीवर आक्षेप नोंदवला होता त्याचा अहवाल आम्हाला अजूनपर्यंत मिळाला नव्हता काल एकोणीस तारखेला तो अहवाल आमच्याकडे सुपूर्द झाला आहे ए आर साहेबांनी तो आम्हाला दिलेला आहे त्याचप्रमाणे बारा बारा आठ दोन हजार पंचवीसला जी खरेदी झाली त्या खरेदीवर आम्ही लगेच ऑब्जेक्शन नोंदवलं होतं आणि त्याच पद्धतीने पनन संचालकाकडे आपण बाराईची परमिशन देताना काय कागदपत्र घेतली याची मागणी केली होती कागदपत्र पणन संचालकाने न देता आज त्यांनी आम्हाला देऊ केलेत अजून ती आम्हाला ती दिलेली आहेत पण त्यांची तयारी चालू आहे अशा प्रकारे आम्ही त्या खरेदीला विरोध केलेला आहे आणि जो ठराव त्यावेळेस झाला होता त्या ठरावाद्वारे तुम्ही जमीन घेऊ शकत नाही कारण कोणत्याही स्पेसिफिक खर्चाला तुम्ही दोन हजार रुपये खर्च करता त्याला तुम्ही कार्योत्तर मान्यता मान्यता घेता ठीक आहे पण ह्या अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाच्या खर्चाला तुम्ही कार्योत्तर मान्यता घेता हे आमच्या दृष्टीने चुकीचं आहे हा ठरावच बेकायदेशीर आहे ही खरेदी बेकायदेशीर आहे ती रद्द करावी आणि हा जो कोणी खर्च केलेला आहे चुकीचा आहे असं नमूद केलेलं आहे आजच्या मीटिंगचा सगळ्यात महत्वाचा विषय हाच होता अजेंड्यावरती विषय क्रमांक नऊ होता आणि सगळ्या शेतकऱ्यांनाही कळायला पाहिजे असं माझं मत आहे की आपल्या बाजार समितीत कसं काम चालतं आजच्या मीटिंगचा अजेंड्यावरचा नऊ नंबरचा विषय माननीय पणन संचालक सो महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील मंजूर आदेश मान्यतेनुसार दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशानुसार आदेश, संस्थेचे उपबाजार आवार नारायणगाव येथील बाजार आवाराचे विकास व विस्तारासाठी मालकी हक्काने जागा जमीन रजिस्टर खरेदी करत झालेले असून त्याबाबत माहिती देणे प्रश्न हा निर्माण होतो कि तेरा तीन दोन हजार पंचवीस ला सन्मानिय पणन संचालकांनी या जागा खरेदीस मान्यता दिलेली होती बारा एक ची मान्यता आमची माहिती अशी आहे की ती जी खरेदीची परवानगी मिळाली ती संचालक मंडळाच्या सभेपुढे ठेवली पाहिजे होती आणि त्याकरता त्यांनी तेवीस चार माफ करा बावीस चार तेवीस चार ला एक मासिक सभा नाही एक मासिक सभा आयोजित केलेली होती तेवीस चार ला आणि त्या मासिक सभेमध्ये सदरचा आज जो विषय घेतलाय तो विषय त्यावेळेला होता तोपर्यंत खरेदी खर्च झालेलं नव्हतं करणे करून निर्णय घेणे असा तो, तो, तो। विषय होता एप्रिल महिन्याच्या तेवीस तारखेला एक मिटिंग घेतलेली होती त्याच्यात तो विषय होता परंतु आम्ही तिन्ही संचालक आणि सन्मान्य आशाताई बुचके आम्ही सगळ्यांनी पणन संचालकांकडे तक्रार केली होती आणि त्यामुळं बावीस तारखेला आम्ही ती तक्रार केली तेवीस तारखेला ती जी होणारी मिटिंग आहे ती त्यांनी रद्द केलेली होती आता याच्यात आम्हाला ते पत्र पण आमच्याकडे आहे मिटिंग रद्द केल्याचं स सचिवांचं पत्र आहे याच्यात अपेक्षाही होती की जो विषय तेवीस चारच्या मिटिंगमध्ये रद्द झालेला होता तो विषय पुढच्या एखाद्या मिटिंगमध्ये येऊन त्याची मान्यता घेणं गरजेचं होतं परंतु तशा प्रकारची कोणतीही मान्यता सन्मान्य संचालक मंडळाच्या मधून अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस चा लाखाच्या खरेदीची मान्यता घेतलेली नाही आणि डायरेक्टली बारा ऑगस्ट दोन हजार पंधरा पंचवीस रोजी हे खरेदी करत झालेला आहे म्हणजे आता तो विषय त्यांनी आणलाय किंवा अजेंड्यात आणलाय माहिती देणे म्हणजे खरेदी करायची ही माहिती संचालकांना द्यायची नाही त्याला ते, ते पुरावा असा देत आहे की एकोणतीस नऊ दोन हजार मान्य केलेला होता त्याच्यामध्ये तीन संचालकांचा लेखी विरोध आहे तोच धागा पकडून त्यांनी ते, ते कंटिन्यू केलेला आहे हा झाला एक भाग आमच्या माहितीप्रमाणे कायदा हे सांगतो जरी त्यांना सन्मान्य पणन संचालकांनी तेरा तीनच्या पत्राने अठ्ठावीस स्पष्ट उल्लेख आहे अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाला पणन संचालक आता ती बेकायदेशीर हा भाग आलाय पण त्याच्यात मान्यता आहे परंतु जे एक कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये एक कोटी चौऱ्यात्तर लाखाने तेरा हजार का चौदा हजार जो खर्च स्टॅम्प ड्युटीसाठीचा आहे त्याला मान्यता घेणं अपेक्षित होतं ना त्याला संचालक मंडळाच्या मीटिंगची मान्यता आहे ना त्याला ए आरची ची मान्यता आहे ना त्याला डी ची मान्यता आहे ना त्याला पणन संचालकांची मान्यता आहे या सगळ्या गोष्टींचा वहापोआ आम्ही केलेला आहे आमचा स्पष्टपणाने तिथे लेखी विरोध आम्ही नोंदवलेला आहे जागेचं कोणत्याही प्रकारचं व्हॅल्युएशन चुकीचं घेतलेलं आहे सर्च रिपोर्ट नाही आता तुम्हाला थोडं खुलं सांगतो याच्यामध्ये जी मान्यता दिलेली आहे दुसरा मुद्दा असा आहे अटी आणि शर्ती सदर जमिनी खरेदीच्या अनुषंगाने बाजार समितीने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुणे यांच्या आधिपत्याखाली जमीन विक्री करणारे यांच्या सोबत जमिनीच्या किमतीबाबत आवश्यकता असल्याने नव्याने वाटाघाटी करून समितीचे हित होईल असे पाहावे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाटाघाटी झालेल्या नाहीत असं आमचं म्हणणं आहे पण ते म्हणाले की वाटाघाटी झालेल्या आहेत आम्ही विचारलं वाटाघाटी कोणी केल्या तर त्यांनी सांगितलं प्राधिकृत केलेलं होतं तुमच्या माहितीसाठी सांगतो आमच्याकडे त्याचं प्रोसिडिंग आहे आता आम्ही त्याचं रेकॉर्डिंग देत माझ्या मोबाईलमध्ये जमिनीची खरेदी किंमत ठरवताना वाटाघाटी करण्यात सगळ्यात पुढे होते सन्माननीय संचालक एन एम काळे साहेब मी आता आतमध्ये या दोघांनाही करून दिलेलं नाही सन्माननीय संचालक आणि ते प्रोसिडिंग मध्ये आले कि संचालक एन एम काळे यांनी सात लाख अकरा हजार फायनल केले पण जमिनीचं निगोशिएशन करताना उपनिबंधकाच्या समोर त्यावेळेला एन एम काळे साहेब नव्हते हे त्यांनी लेखी आता प्रोसिडिंग मध्ये मान्य केले तसं माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे म्हणजे रेकॉर्ड ज्या वेळेला उपनिबंधकाच्या डीडीआरच्या डीआरच्या नेतृत्वाखालीच ज्या वेळेला निगोशिएशन केलं त्यावेळेला सन्मानिय सचिव सन्मानिय सभापती हेच दोघं उपस्थित होते बाकी कोणी उपस्थित नव्हतं त्याला आम्हाला ते माहित पूर्णपणाने हरताळ फासलेला आहे म्हणजे त्या बाबतीमध्ये त्याच्या सांगतो पुन्हा आम्ही तेच म्हणालो की त्याच्या बाबतीत काही लेखी डीडीआरने दिले का तसं देखील काही दिलेलं नाही तसा कागद आमच्याकडे मिळालेला नाही तिसरं महत्वाचं याच्यामध्ये मुद्दा डीडीआरने सांगितलाय बाजार समिती घ्यावा याच्या जमिनीबाबत मोजणी करण्यात येऊन प्रत्यक्ष क्षेत्राची खात्री करण्यात यावी या जागेमध्ये येण्या जाण्यासाठी रस्ता व इतर मूलभूत सुविधा विचारात घेण्यात याव्यात तसे सदर जागेच्या खरेदीनंतर आवश्यक त्या स्थानिक प्राधिकरणाच्या परवानग्या घ्याव्यात हा विषय किंवा हा मुद्दा तेरा तीनच्या पत्रात सन्मान पणन संचालकाने दिला त्याच्यामध्ये आम्ही त्यांना हे विचारलं की जर आपल्याला जमिनीची जमिनीबाबत मोजणी करण्यात यावी असं आपल्याला सांगितलं तर आपण त्याची कोणत्याही प्रकारची मोजणी केलेली आहे का तर त्यांनी सांगितलं हो जागा मालकांनी आपली जागा व्यवहार ठरायच्या आज त्याची मोजणी केलेली आहे शिवाय त्याचं कपत्रक देखील अजून त्यांना प्राप्त झालेलं नाही त्याचा फाळणीबार देखील प्राप्त झालेला आहे म्हणजे सरळ आहे की जागा आपण दहावीस गुंठे जागा खरेदी करतो पण त्या देखील आपण जो देणार आहे त्याच्याकडून मोजणी करतो प्रसंगी तिथं कंपाऊंड देखील मारतो आणि मग आपण पेमेंट करतो परंतु इथं तशा प्रकारचा कोणताही कायदा पाळला गेलेला नाही तिसरा पुढचा मुद्दा त्याच्यात असा होता खरेदी करायच्या जमिनीमध्ये कोणतीही न्यायालय नाही अथवा तक्रार नाही याची खात्री करावी तसेच जमिनी खरेदी करताना विधी सल्लागार यांचे मार्गदर्शन घ्यावे आम्ही विचारलं की आपण कोणता विधी सल्लागार नेमलेला आहे का तशा प्रकारचा त्याचा काही रिपोर्ट आहे का सन्मानिय सभापती महोदयांनी स्पष्ट सांगितलं की मीच वकील आहे त्याच्यामुळं कोणताही तिथे हे नाही मीच नाही तर हे काळे साहेब देखील वकील आहे उलट त्याच्यामध्ये आमच्या एका सन्माननीय संचालकाने तुमच्याकडे सनद आहे का असं देखील विचारलं म्हणजे आपल्या संचालक मंडळामध्ये तीन तीन वकील असल्या कारणानं आपण कोणत्याही प्रकारचा वकील तिथे नेमला नाही कायदेशीर सल्लागार नेमलेला नाही म्हणजे माझं स्वतःचं मत आहे की हे देखील चुकीचं हे देखील आम्ही प्रोसिडिंग मध्ये सांगितले आहे आणि ते देखील आपण तसं नमूद करायला सांगितलेलं आहे संचालक मंडळामध्ये वकील आहे तर त्यांची काय नेमणूक झाली का अजिबात कोणाची तसे आम्ही त्यांना मागच्या मीटिंग मध्ये हे खरेदीच्या जेवढ्याला निगोशिएशन चाललं होतं त्या वेळेला पुढचा मुद्दा हा की आम्ही त्यांना हे विचारलं की ज्यावेळेला आपण असं खरेदीचा व्यवहार करत होतो त्यावेळेला तुम्ही स्पष्टपणाने म्हणाला होता की समितीला जमीन खरेदी असेल तर रेडी रेकनरच्या चौपट दराने आपल्याला जमीन खरेदी करता येते हा नियम आहे किंवा कायदा आहे आज आम्ही त्यांना विचारलं की दस्तामध्ये तशा प्रकारचा कोणताही अधिनियमाचा प्रत तुम्ही ना जोडलेली नाही जोडलेली नाही तर त्या बाबतीत आपली माहिती काय सन्माननीय सभापती महोदयांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की मला यांनी तोंडी सांगितलेलं होतं पण ते पत्र आम्ही काय आणलेलं नाही आणि तसा काय अधिग्रहित करणार असू जमीन अधिग्रहित करणार असू तर चौपट पातपट देता येतं ही त्यांची भाषा आहे त्यांचा शब्द आहे आमचा नाही याचा अर्थ कायद्यामध्ये रेडिओ चौपट पातपट भावाने खरेदी करता येते हे ये शंभर टक्के खोट आहे तो देखील आम्ही ठराव त्या ठिकाणी नेमलेला आहे ले लिहिलेला आहे नोंदवलेला आहे आमचा त्याला हे आम्हाला त्यांचा डाऊट आहे म्हणून अखंड ठराव लिहून घेईपर्यंत आम्ही थांबलो होतो या प्रत्येकावरती त्यांनी आता प्रत्येक संचालक हा तुमच सांगा तुमचं सांगा तुमचं सांगा प्रत्येकाने दबावाखाली येऊन आपलं मत तिथं व्यक्त केलेलं आहे प्रियांका ताई या नाही पण आज माझा विरोध आहे हे प्रियंका ताईना ठरावामध्ये आलेलं आहे म्हणजे प्रत्येक ठरावाला त्यांनी आम्ही आज म्हणजे आतमध्ये थोडक्यात सांगतो कोर्टच चालू होतं कोर्ट काय चालू होतं आम्ही प्रश्न कसं बेकायदेशीर आहे हे सांगायचं आणि त्यांनी बहुमताच्या जोरावरती कसं कायदेशीर आहे हे सांगायचं शेतकरी बांधवांनो भगिनींनो तुम्हाला आम्ही ज्या पद्धतीनं लढतोय तुमच्या ताकदीवर लढतोय आम्ही याला कायदेशीर जाणार आहोत कायदेशीर प्रक्रियेने आणि ना। आमचा एक कुणीतरी सहकारी म्हणाला की हे कायदेशीर जायला पाहिजे पण कायदेशीर जाताना तुम्हाला ऑफिशियल डॉक्युमेंट्स लागतात त्या प्रकारचं कोणतं <coughs> ज्या जे पत्र आम्ही सन्माननीय पणन संचालकांना दिलं होतं की बारा एकची ची मंजुरीसाठी तुम्ही जी जी संचिका जी जी कागदपत्र यार ऑफिस कडून किंवा बाजार समितीकडून आपल्याला आलेली आहेत त्याची आम्हाला संचिका द्या ते पत्र, ते पत्र आज आमच्या मीटिंग मध्ये त्याची सुद्धा माहिती आतापर्यंत आम्हाला दिली गेलेली नाही त्यामुळे आम्हाला कोर्टात जाणं अवघड आहे किंवा कागदाशिवाय कोर्ट बोलत नाही त्याच्यामुळे आम्हाला कोर्टात ते दाखल करता आलं नाही किंबहुना सन्मानिय पणन मंत्र्यांकडे देखील दाखल करण्यात आलेलं नाही आम्हाला परवा शिवाय जो फेर अहवाल सन्मान्य डीडीआर महोदयाने एआरला पत्र दिलेलं होतं की तुम्ही अहवाल तिथं प्रत्यक्ष जागेवर जाऊन त्याची तपासणी करून आम्हाला अहवाल द्यावा तो अहवाल देखील आम्हाला डीआरनी परवा एकोणीस तारखेला दिला त्यामुळं आम्हाला कायदेशीर बाबींची अडचण बांधली त्यामुळे आम्हाला पणन मंत्र्याकडे दाखल करता आले नाही आणि कोर्टात देखील दाखल करता आले नाही अशा प्रकारे आजची मिटिंग आम्ही आमचा प्रत्येक ठिकाणी निषेध नोंदवलाय हातापाई देखील झाली परंतु बहुमताच्या पाचवी बहुमताच्या जोरावरती प्रत्येक विषयाला त्यांनी हे केलेलं आहे दुसरी गोष्ट जर आम्ही पहिल्याच विषयावरती अ मिळून तो करून जर आम्ही बाहेर पडलो असतो तर ते देखील योग्य हो नाही ज्या मंडळींनी ज्या ग्रामपंचायत सदस्यांनी ज्या संचालकांनी आम्हाला निवडून दिलेले त्यांच्या मताचा तो अवमान होता त्याच्यामुळं प्रत्येक मुद्द्याला तिथं फेस करणं हा आमचा कायदेशीर अधिकार होता आणि आमचं नैतिक कर्तव्य होतं त्या प्रत्येक मुद्द्याला आम्ही तिथं फेस केलेला आहे त्याला उत्तरं दिलेले आहेत आणि प्रोसिडिंगमध्ये ते आणण्यासाठी आम्ही ते प्रयत्न केलेले आहेत खात्री आहे की तो न्याय मिळेल सगळ्यात हाईट अशी दोन कलम परमिशनच्या दोन नंबरच्या मुद्द्यामध्ये जे लिहिलेले आहे आर साहेबांनी स्वतः येऊन साहेबांनी स्वतः येऊन निगोशिएट करणे तर त्याच्यामध्ये आम्ही विचारलं डी डीडीआर साहेब आले होते का जमीन बघायला स्वतः जमीन बघायला आले होते का आपण जमीनचा भाव कधी ठरवू शकतो आपल्या डोळ्यांनी बघितल्यानंतर तर दुसरा कोणी सांगितल्यानंतर जर डीडीआर साहेबांना जमीन भाव ठरवायचे अधिकार निगोशिएटचे अधिकार दिले तर पहिली गोष्ट की त्यांनी अख्ख्या संचालक मंडळाला तिथे बोलवायला पाहिजे होतं त्यांनी कुणालाही बोलवलं नाही त्यांनी म्हटलंय की सचिव हो आणि सभापती पण डीडीआर साहेबांनी असं कुठेच म्हटलं नाही का बाकी ज्यांना आणूच नका त्यांनी तो त्यांचा सोयीस्कर अर्थ काढला दुसरी गोष्ट डीडीआर साहेबांनी स्वतः जमिनीची पाहणी न करता ती जमिनीची पाहणी ए आर मार्फत केली आणि ए आरच्या रिपोर्टावर आधारित त्यांनी त्यांचं निगोशन पूर्ण केलं निगोशन काय केलं जे संचालक मंडळाने सात लाख अकरा हजार ठरवलं होतं त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं आणि त्याला मंजुरी दिली त्याच्यामुळे आम्हाला ही शंका पण आहे की नाही आले होते की नाही एक रुपयार आलेच नाही जे यांनी त्यांच्या मीटिंग मध्ये ठरला तो ठराव कंटिन्यू करून दिला कालचा एक विषय काल एआर ऑफिसने पत्रकारांसमोर सांगितलं होतं की उद्या आपण जाऊन त्या जमिनीची पाणी करू सर्वांसोबत जाऊन पाणी करू आज ते आर ऑफिस म्हणत आहे की मी येऊ शकत नाही तुम्ही अपील वर करा म्हणजे काय मुजोरी किती आहे काल कॅमेरावर एक बोलतात म्हणजे काल तुम्हाला यायचं काल स्पष्ट सांगायचं ना टाळायचं ना काल म्हणजे काल होतं नुसत्या ह्या गोष्टीला एक वेळ पणा वेळ पणा वेळ पणा वेळ काढू आणि आत्ताही आत्ताही थोडस वातावरण गरम झाल्यावर समजून घ्या समजून घ्या दोघे तिघे मध्ये येत होते थांबा आजही आमच्या सन्मान्य संचालकांपैकी काहीच म्हणणं या आपण मिटून घ्या त्यांना माहिती आज नाही पण उद्या आज ते सुपात आहेत उद्या माजे माजे ते आमचे संचालक मित्र देखील जात्यात असणार आहेत आणि तेवढ्याला वेळ निघून गेलेला असेल अजूनही माझं माझ्या त्या संचालकांना म्हणणं आहे तुम्ही परत फिरा चुकीच्या पद्धतीने जाऊ नका कायद्याचा बडगा खूप वाईट आहे आज त्यांना कळणार नाही आज त्यांना माहीत नाही जबाबदारी ज्या वेळेला निश्चित होईल लायबिलिटी फिक्स होईल त्यावेळेला त्यांना कळेल आहेत मित्र आता सगळे संचालक दोन चार जण सगळे सांगा मनात ठेवायचं काय सन्मान सन्मान्य आम्ही चार सोडून सगळे त्यांचं सगळ्यांच म्हणणं आहे एक सभापती फक्त आजही ते लवकर निघून गेले गेलते ना जो त्या दिवशी प्रकार घडला नारंगाव बाजार समितीमध्ये त्या कर्मचाऱ्याचा विषय पटलावर आला त्या पण नंतर घेऊ नंतर घेऊ नंतर घेऊ आणि नंतर घेऊ म्हणता म्हणता ते कधी निघून गेले हे कुणालाच करालेलं नाही सभागृहातून निघून गेले हो हो तुम्हाला आज सर्वप्रथम आजच्या मासिक मीटिंग साठी आम्ही सर्व संचालकांनी येणं बंधन अर्धा मिनिट बरं अर्धा मिनिट अर्धा मिनिट चालू चालू राहू द्या तुम्ही सगळ्यात न आहे सगळ्यात महत्त्वाचा विषय राहिला मी सुरुवातीला एक विषय मांडला होता की आमची मासिक मीटिंग मागच्या महिन्यात मागच्या कसली याच महिन्यातली आपण त्याला मासिक मीटिंग म्हणतो आमची मासिक मीटिंग मागची पाच आठ दोन हजार पंचवीस ला झाली होती मासिक याचा अर्थ महिन्यामध्ये आता आज तारीख आहे बावीस आठ दोन हजार पंचवीस मी त्यांना विचारलं की आपण मासिक मिटिंग म्हणतो तर मग आता ऑगस्ट मध्ये दोन मिटिंग येतात मला असं वाटतं की सप्टेंबर मध्ये व्हायला पाहिजे होती मग ती मासिक झाली त्याच्यावर त्यांचं उत्तर असं आलं कायदा काय अरे काय कायदा बिदा काहीच नाहीये त्याला कमी आपण कधी घेऊ शकतो दोन महिन्याच्या आत घेतली पाहिजे म्हणजे आपल्याकडे वेळ असला असलाच महिने नाही दुसरा एक मुद्दा मी त्यांना विचारला होता प्रश्न की बाबा आपण ही जमीन खरेदी केली मला तर जमीन खरेदीचा एवढा अंदाज नाहीये असं आपण तरी धरून चालू पण आपण काय करतो एखाद्या निष्णात व्यक्तीची नेमणूक करतो म्हणजे व्हॅल्युएटीची नेमणूक करतो ती व्हॅल्युएटीची नेमणूक आपण केली आहे का नाही केली म्हटलं का नाही केली व्हॅल्युएशन काढून दिलं होतं हा व्हॅल्युएशन रिपोर्ट हे पण मालकानेच हे पण मालकाने जो माणूस जमीन विकतोय त्यानेच त्याची सत्यता पटवून द्यायची त्यानेच त्याचं सगळं करायचं आणि बाजार समितीने तो सांगेल याप्रमाणे कुठायचं बसायचं हे पण सरकारी व्हॅल्युएशन नाही प्रायव्हेट व्हॅल्युएशन आहे खाजगी नेमतं मूल्यांकन नाही हे बाजार मागणी केलेलं हे अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस ला व्हॅल्युएशन काढलेलं आहे अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस आणि एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस ला ही सभा झाली जी वादग्रस्त मिटिंगची आपण चर्चा करतोय ती एकोणतीस नऊ ची सभा बोला